चोवीस तासाच्या आत वायफळे येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी पुणे येथून ताब्यात. तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील वायफळे गावात सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके व त्याचे अनोळखी पाच ते सहा साथीदार यांनी वायफळे येथील ओंकार उर्फ रोहित संजय फाळके, वय वर्षे चोवीस, राहणार वायफळे तासगाव याचा जुन्या भांडणाच्या व कोर्टातील केस मागे घेत नसल्याचा राग मनात धरून कोयता व तलवारीने शरीरावर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच विशाल फाळके व त्याचे साथीदार यांनी संयुक्तिकरित्या मिळून संजय दामू फाळके, जयश्री फाळके, आशिष साठे, आदित्य साठे व सिकंदर शिकलगार यांचे शरीरावर कोयता व तलवारीने मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत संजय दामू फाळके यांनी विशाल सज्जन फाळके व त्याचे साथीदार यांचे विरुद्ध तक्रार दिली असून त्याबाबत तासगाव पोली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे नऊ ऑब्लिक एक, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, आर्म ॲक्ट क्रमांक चार पंचवीस सत्तावीस अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्री ऋतू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री सचिन थोरबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव यांनी तात्काळ गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सांगली व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, तासगाव पोलीस ठाणे यांना मार्गदर्शन करून यातील मुख्य आरोपीस ताब्यात घेऊन इतर आरोपींची नावे निष्पन्न करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व तासगाव पोलीस ठाणेचे संयुक्तिक पथके आरोपीच्या शोधाकामी रवाना केली होती. सदर गुन्ह्यातील मुख्य सराईत गुन्हेगार विशाल सज्जन फाळके हा गेल्या बऱ्याच कालावधीपासून पुणे येथे राहण्यास असल्याने व त्याचे गुन्ह्यातील साथीदार पुणे येथील असलेबाबत माहिती मिळाल्याने तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वेगवेगळ्या तीन टीम तयार करून त्यांना तपासकामी पुणे परिसरात पाठवले होते. तांत्रिक माहिती, गोपनीय बातमीदार तसेच पुणे शहर गुन्हे शाखा यांची मदत घेऊन या गुन्ह्यातील मुख्य आरोपी विशाल फाळके याची माहिती काढून त्यास पुणे येथे ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याबाबत आरोपी याच्याकडे प्राथमिक तपास केला असता त्याने व त्याचे पुण्यातील साथीदार यांनी मिळून मयतासोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग धरून त्याचा खून केला असल्याची कबुली दिली आहे.
तासगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वा सहाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून गेले होते. काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.